जामठी फाटा येथे गुणवंत बाबाच्या मूर्ती स्थापनला उत्स्फूर्त प्रतिसाद. हजारो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा आस्वाद. माना येथून जवळच असलेल्या जामठी फाटा येथील प्रसिद्ध गुणवंत बाबाच्या मंदिरात चौथ्या मूर्ती प्रतिष्ठापन दिनाच्या आयोजित कार्यक्रमात माना परिसरातील व आजूबाजूच्या जामठी परिसरातील हजारो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. प्राप्त माहितीनुसार दिनांक 2 सप्टेंबर रोजी गुणवंत बाबांच्या सेवेत असलेले निलेश मधुकरराव थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त जामठी फाट्यावर संत गुणवंत महाराजांच्या चौथ्या मूर्ती प्रतिष्ठापन दिनाचे औचित्य साधून कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक संविधान मनोहरे व गिरीधर महाराज यांच्या गायनाने हजारो भाविक भक्तांना मंत्रमुग्ध करण्यात आले. कार्यक्रमात महाराष्ट्रातील प्रसिद्ध साधू संत गोलू महाराज, संतोष महाराज, रोहित महाराज, हर्षल महाराज, अजय सदाशिव महाराज, तायडे महाराज, शुभम तेलगोटे महाराज, शंकर अवजाडे महाराज यांचा सत्कार निलेश मधुकरराव थोरात व संगीता आनंदराव कोकणे यांनी भव्य सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन थोरात परिवारातर्फे करण्यात आले होते. संत गुणवंत महाराजांची आरती झाल्यानंतर परिसरातील हजारो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता आनंदराव कोकणे, सरपंच मंगेश थोरात, किशोर नितनवरे, मधुकरराव थोरात व सर्व गुणवंत परिवार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. अनिकेत कोकणे, माना, अकोला.
यही तमन्ना है नीलेश भाई की आखिरी.